नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Cook with poojaमध्ये. आज आज आपण इथे शंकरपाळी बनवतोय. तुम्ही म्हणाल की आता दिवाळी नाही आहे किंवा असं काही म्हणजे लग्न वगैरे नाही आहे, लग्नासाठी आपण शिदोरी म्हणून शंकरपाळे बनवतो ना, पण असं काहीच नाही. आमच्या इथे चहासोबत शंकरपाळे खूप आवडतात आणि एकदम हलवाई स्टाईल शंकरपाळे, एकदम खस्ता शंकरपाळे कसे बनवायचे चला तर सुरू करूया. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, स्वच्छ चाळून घ्यायचा आहे मैदा. त्यानंतर एक पातेलं घ्यायचं आहे, काही घेऊ शकता तुम्ही, कढईमध्ये पण करू शकता. आता अर्धा किलो मैद्याला अर्धा ग्लास साखर वापरायची, अर्धा ग्लास तूप वापरायचं आणि अर्धा ग्लास दूध. हे सगळं एकत्र करायचं आणि गॅसवर ठेवून साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं. आपल्याला याला एकदम उकळी वगैरे आणायची नाही आहे. इथे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हलवायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत फक्त आपल्याला इथे हे तापवून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही इथे जवळपास साखर विरघळत आलेली आहे. तर अशा पद्धतीने मोकळं सोडू द्यायचं नाही आहे, हलवायचं आहे. यात साखर, दूध आणि तूप असल्यामुळे एखाद्या वेळेस ते फुटू शकतं. तर अशा पद्धतीने आता इथे आपली साखर जी आहे ती पूर्ण विरघळून गेलेली आहे, पाहू शकता तुम्ही, यामध्ये काहीच राहिलेलं नाही आहे. आणि थोडंसं याला जास्त गरम होऊ दिलं आणि लगेच गॅस बंद करून घेतो घेतला. जसं की आपण कढीला उकळी येऊ देत नाही ना, त्याच पद्धतीने ही प्रोसेस करायची आहे. आता जे पीठ आहे ते आपल्याला या मिश्रणामध्येच मळायचं आहे, पाणी वगैरे आपल्याला बिलकुल वापरायचं नाही आहे. इथे चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं, का तर आपण गोड पदार्थ जेव्हा बनवतो तेव्हा सा थोडंसं मीठ टाकायचं, खूप छान अशी टेस्ट येते. आणि जेव्हा तिखट बनवतो तेव्हा थोडीशी साखर वापरायची, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर आता इथे आपण खस्ते शंकरपाळे बनवतोय, गोड शंकरपाळे बनवतो, पण खूप भारी होतात ते शंकरपाळे, एकदम तीन चार लेयर्स येतात त्याला. आता हे मी अर्ध मिश्रण जे आहे ते मैद्यामध्ये टाकलं आणि ते गरम असल्यामुळे मी त्या हाताने त्याला हाताने हाताने न करता मी चमच्याने याला मिक्स केलं आणि राहिलेलं पण मिश्रण अशा पद्धतीने थोडं थोडं करून घातलं आणि चमच्याने मिक्स केलं. आता इथे आपण राहिलेलं पण सगळं मिश्रण घालून घेऊयात. आता थोडंसं थंड झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, म्हणजे हाताला चटका लागत नाही आहे. तर मी ते हाताच्या साहाय्यानेच हे मळून घेणार आहे. आता पाहू शकता तुम्ही, अजून तर न मळलंही नाही आहे तरी पण त्याला किती छान अशा लेयर सुटलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे छान असा मिक्स करून घ्यायचं. लागलं तर तुम्ही दोन ते दोन पाच मिनिट थांबू शकता हे थंड होईपर्यंत, आणि नंतर हाताने मळून घ्यायचं. आता इथे माझं थंड झालेलं आहे, मी इथे हाताने छान असं याला मळून घेते. मस्त असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. याला जास्त म्हणजे कस देऊन मळायचं नाही आहे, आपल्याला आबडधोबडच उंडा ठेवायचा आहे हा, फक्त सगळं एकत्रित मिश्रण होईल इतपत मळायचं आहे. आता आपला जो उंडा आहे किंवा आपली जी कणिक आहे शंकरपाळ्याची, मिश्रण जे आहे आपला डो तो तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी सगळं यामध्ये मिक्स करून घेतले. याला तेल वगैरे काहीच लावायचं नाही, यामध्ये ऑलरेडी तूप असल्यामुळे त्याला छान असा काय म्हणता येईल त्याला, तर आता इथे मस्त असा उंडा तयार आहे आपला. एक पोळी इतपत उंडा घ्यायचा, म्हणजे थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. आणि याला छान असं लाटून घ्यायचं, सगळीकडून सारखं लाटायचं आहे. पोळी जास्त पातळही करायची नाही आणि जास्त जाडही ठेवायची नाही आहे. आपण जी आपली रेग्युलरची पोळी पोळी करतो त्यापेक्षा तर जाडच पाहिजे, तेव्हा आपले शंकरपाळे जे आहेत ते छान असे लेअरचे होतील. आता पाहू शकता तुम्ही एवढी जाड अशी लेअर मी ठेवलेली आहे. चला आता आपण आता शंकरपाळे याचे तयार करून घेऊयात. आता इथे अशा पद्धतीने शंकरपाळे पाडून घ्यायचे. तुम्हाला किती मोठे आणि किती लहान हवेत अशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मी ते मीडियमच साईज ठेवलेली आहे. जर तुमच्याकडे शंकरपाळे पाडण्याचा साचा किंवा चमचा असेल त्याच्या साहाय्याने केलं तरी चालेल. माझ्याकडे तसं नाही आहे तर मी चाकूनच केलेलं आहे. आता लगेच आपले शंकरपाळे अजिबात चिटकत वगैरे नाहीत खाली, तर लगेच असे काढून घ्यायचे आणि पेपरवरती टाकायचे. आता हे पेपरवरती आपण मोकळे करून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या पण पोळ्या तयार करून त्याचे शंकरपाळे पाडून घ्यायचे आहेत. तिथे पाहू शकता अशाच पद्धतीने आता मी थोडासा थोडीशी जी लाटी आहे किंवा आपला जो उंडा आहे तो थोडासा मोठा घेतला आणि अशा पद्धतीने सगळे शंकरपाळे मी इथे पाडून घेणार आहे. खूप पटपट होत्या. अर्ध्या तास अर्ध्या किलोचे किंवा एक किलोचे शंकरपाळे जर असतील तर अर्धा पाऊण तास खूप झाला आणि माझे तर अर्धा किलोचे होते, मी पंधरा वीस मिनिटातच ते शंकरपाळे तयार केले होते. खूप पटकन होतात ते शंकरपाळे. तर अशा पद्धतीने आपले सगळे शंकरपाळे रेडी आहेत. पाहू शकता तुम्ही अशी किती एवढी इतपत जाडी ठेवायची आहे आपल्याला. आणि आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापू द्यायचं आहे, जास्त कडकही होऊ द्यायचं नाही, जेणेकरून आपले शंकरपाळे जे आहेत ते जळले जाणार नाहीत. मीडियम फ्लेमवरती तेल तापून घ्यायचं. एक शंकरपाळे टाकून पाहिलं तर वरती यायला नाही, म्हणजे आपलं तेल अजून तापलं नव्हतं. आता इथे आपलं तेल तापलं म्हणजे बुडबुडी यायला लागलेली आहे तेलाला. इथे आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण इथे शंकरपाळे टाकून घेऊयात. आता स्टार्टिंगला आपल्याला याला हात लावायचा नाही आहे. जेव्हा जसे जसे ते वर येतील तसे तसे ते मोकळे होऊन जातात. आपल्याला त्याला मोकळं करण्याची काहीच गरज नाही आहे. आता इथे पाहू शकता तुम्ही खालीवरती करून घ्यायचे. आता ते आप म्हणजे एकदम मोकळे मोकळे झाले आहे, स्वतःहूनच ते मोकळे मोकळे झाले, आपल्याला त्याला हात लावायची गरज पडलेली नाही आहे. आता इथे अशा पद्धतीने थोडंसं खालीवरती करून घ्यायचं हलक्या हलक्या हाताने. आणि शंकरपाळ्याला छान असं लाल रंग आला, गोल्डन ब्राऊन किंवा लाल, तुम्हाला जसे आवडतील तसे, मस्त असा कलर आला की आपण हे काढून घेऊयात आता. तर अशाच पद्धतीने बाकीचे शंकरपाळे पण इथे आपण तळून घेणार आहोत. मी आता इथे चाळणीवरती काढते, म्हणजे त्याचं जे एक्स्ट्रा तेल आहे ते खाली जाईल. शक्यतो असे जर शंकरपाळे केले तर बिलकुल तेल वगैरे जास्त लागत नाही. माझे तर अर्धा किलोचे शंकरपाळे पावशेर पण तेल लागलेलं नाही आहे मला, इथे खूप थोडंसं तेल लागलं आहे. पण आपल्याला आता काढायचे म्हटल्यानंतर आपल्याला तेल जास्त टाकावं लागतं, म्हणून मी ते तेल वापरलेलं आहे. पण आपल्याला ते शंकरपाळे बिलकुल तेल वगैरे ओढत नाही. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे शंकरपाळे साजूक तुपामध्ये पण तळू शकता.
तर इथे अशा पद्धतीने बाकीचे शंकरपाळे पण आपण इथे तयार करून घेऊयात. सगळे शंकरपाळे आपण मीडियम फ्लेमवरती तळलेले आहेत. पाहू शकता इथे आता दुसरे शंकरपाळे पण आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्ही चहासोबत खा, हे शंकरपाळे खूप छान लागतात. बिस्किट खाण्याच्या ऐवजी हे जर शंकरपाळे घरी बनवलेले शंकरपाळे खाल्ले तर सगळ्यांना आवडतील. आता पाहू शकता तुम्ही याला किती छान अशी लेअर आलेली आहे. आणि तुम्हाला दाखवते मी, आता गरम आहे म्हणून थोडंसं आपल्याला मऊ वाटतंय, पण जेव्हा ते थंड होतात तेव्हा खूप असे खस्ता बनतात. पाहू शकता जे थंड झालेले आहे. तर मस्त असे सुटसुटीत आपले शंकरपाळे जे आहेत, खस्ता शंकरपाळे एकदम तयार झालेले आहे. चला तर आजची रेसिपी कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.